नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीचे वारे वेगाने वाहू लागले आहे. लोकसभा निवडणुकीत झालेल्या चुका सुधारून आता विधानसभा निवडणुकीत जास्त मताधिक्यांनी निवडून येण्याचे टार्गेट सत्ताधारी आणि विरोधकांसमोर आहे. तसेच आता त्यातही जागा वाटपावरून धुसफूस सुरू आहे की हे पाहावे लागणार आहे. एक दोन जागा वळताना छत्रपती शिवाजी नगरमध्ये जागा वाटपाचं चित्र हळूहळू स्पष्ट होत आहे. 9 जागांपैकी 5 जागांवर दोन्ही शिवसेना एकमेकांना भिडण्याची शक्यता मानली जात आहे. उबाठा विरुद्ध शिंदे गट अशी चुरशीची लढत पाहायला मिळू शकते, तर दसऱ्यानंतर पहिली यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 9 मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष 6 जागा लढण्याची तयारी दाखवत आहे, तर काँग्रेस 2 जागा आणि शरद पवार गट 1 जागा लढविले असल्याची शक्यता आहे. सिल्लोड मतदारसंघामध्ये मात्र ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये रस्सीखेच पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणुकीचे बिगुल लवकरच वाजणार असून तारखाही लवकरच जाहीर होणार आहे. निवडणूक आयोगाने तारखा जाहीर करण्यासाठी पत्रकार परिषद घेत आहे. ही पत्रकार परिषद 13 किंवा 14 ऑक्टोबरला होण्याची शक्यता समोर येत आहे. या पत्रकार परिषदेत निवडणूक आयोगात मतदान आणि निकालाची तारीख जाहीर करणार असल्याचंही सांगितले जात आहे. राज्याच्या निवडणुकीबाबत अद्यापही निवडणूक आयोगाने याबाबत स्पष्ट मत दिलं नाही. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.